पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील सिरसोडी गावापासून ते सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुगाव या गावांना जोडण्यासाठी उज्जनी धरणाच्या बँक वॉटरवरती अत्याधुनिक पद्धतीने म्हणजे स्टे केबल वापरून केले जाणार आहे. सदर पुलाच्या कामासाठी महाराष्ट्र सरकारकडून एकूण किंमत 307.68 कोटी एवढी तरतूद केली आहे. तसेच केबल स्टे ब्रिजची लांबी ही 500 मीटरची असणार आहे. या पुलाची एकूण लांबी 1390 मीटर आहे. तसेच या पुलासाठी 35 मीटरचे चार पायलोन असणार आहे. कुगावापासून ते सिरसोडी गावापर्यंत.